आणि आजच्या या बैठकीमुळे असं सिद्ध झालंय की आता मुंबईमध्ये नक्की सात कोटी मराठा येणार आहे, नसता पुढच्या परिस्थितीला ह्या सरकारला सामोरं जावं लागणार आहे. वातावरणामध्ये दूषितपणा येऊ शकतो आणि ह्या सरकारनं म्हणून लागले की बा दादाच्या मागे कोणी नाही, तसं नाही, पूर्ण मराठा समाज दादाच्या पाठीशी आहे. कारण दादांनी आता ह्या विरोधकांनी सगळ्यांनी मान्य केलं की दादांनी सत्तावन्न लाख नोंदी काढल्यात आणि दोन कोटी मराठा समाज आरक्षणामध्ये गेलाय. दहा बारा टक्के दहा टक्के हे न टिकणारं आरक्षण आहे, ते आम्हाला नको आहे. सरसकट हे कायद्यामध्ये शब्द बसत नाही, कोर्टामध्ये ते टिकत नाही.
काय सांगाल, आजची बैठक पार पडली त्याबद्दल?
आज दादाची बैठक पार पडलेली आहे आणि भूतोन भविष्यात अशी बैठक पार पडलेली आहे आणि जी अपेक्षा होती आज येण्याची मराठा बांधवाची, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मराठा बांधव इथं आले. आणि या आजच्या बैठकीमुळं जे विरोधक लोक आहेत ते जे आज तोंड घशी पडलेले आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येने इथं मराठा समाज आज उपस्थित झालेला आहे. आणि आजच्या या बैठकीमुळे असं सिद्ध झालंय की आता मुंबईमध्ये नक्की सात कोटी मराठा येणार आहे, येणार म्हणजे येणारच आणि मुंबई ही जाम होणार आहे. आणि म्हणून ह्या विद्यमान सरकारनं आता ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे आणि दादा म्हणते तो लागू केला पाहिजे. सर्व ज्या काय मागण्या आहेत त्या पूर्ण एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर मंजूर केल्या पाहिजेत, नसता पुढच्या परिस्थितीला ह्या सरकारला सामोरं जावं लागणार आहे.
सरकार आता गांभीर्यानं घेईन का या इशाऱ्याला?
सम गांभीर्यानं त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण जर गांभीर्यानं जर घेतलं नाही तर विनाकारण वातावरण बिघडू शकतं, वातावरणामध्ये दूषितपणा येऊ शकतो. आणि ह्या सरकारनं, मायबाप सरकारनं ह्या स जनतेचं म्हणजेच मराठा समाजाचं यांनी अगोदर म्हणणं ऐकायला पाहिजे, दादाचं म्हणणं ऐकायला पाहिजे. दोन वर्षापासून आम्ही या आंदोलनामध्ये आहोत, दादा उपोषण करतायत आणि दादाची प्र प्रकृती आता तशी राहिलेली नाही, म्हणून आता हे आंदोलन यांनी दादा करण्याची वेळ येऊ द्यायला नाही पाहिजे आणि त्यांनी म्हणून ऐकायला पाहिजे.
आता निवडणुकीमध्ये प्रभाव दिसला नाही म्हणून आता काही परिणाम होणार नाही हा सुद्धा काही जण म्हणतात.
निवडणुकीमध्ये दादाचा प्रभाव न दिसण्याचा काही विषय नाही, कारण दादांनी भूमिकाच घेतली नाही. कोणाला मतदान करा, माणसं उभे करा, ह्या सगळ्या भूमिकेपासून ते मागं सरलेत आणि म्हणून राजकीय भूमिका तिथं नव्हती. आणि दादाचा जो प्रभाव आहे तो कायम आहे. हे म्हणून लागले की बा दादाच्या मागं कोणी नाही, तसं नाही, पूर्ण मराठा समाज दादाच्या पाठीशी आहे. कारण दादांनी जे नाही मिळायचं ते मराठा समाजाच्या पदरात टाकलेलं आहे, म्हणून पूर्ण मराठा समाजाचा त्यांच्यावर विश्वास आहे, तो पूर्ण त्याच्या पाठीशी आहे. आणि मुंबईला सुद्धा ते सर्व मोठ्या संख्येनिशी ताकदीनिशी येणार आहेत. आणि त्याच्यासाठी त्यांनी आज जे आदेश दिलेत आम्हाला की तुम्ही आपल्या तालुक्यात जा, तुमच्या मतदारसंघात जा आणि गावागाव पिंजून काढा, तसं आम्ही आतापर्यंत करीत आलोत. आणि आता पुढेही सुद्धा हे पूर्ण तालुका आमचा मतदारसंघ आम्ही पूर्ण पिंजून काढणार आणि प्रत्येक गावातून जास्तीत जास्त मराठा बांधव कसे निघतील याची सोय आम्ही करणार आहोत आणि पुढच्या तयारीला लागणार आहोत.
मनोज जरांगे पाटील काही दिवसांपूर्वी एक कुठल्या बाईटमध्ये म्हणाले होते की जे डॉक्टर्स आहेत, वकील आहेत किंवा जे नोकरी करतात अशी मंडळी आंदोलनात दिसत नाही, त्यांनी बाहेर पडण्याची गरज आहे. या मुद्द्यावर तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही एक
हा जो मुद्दा आहे, वकील, डॉक्टर, व्यापारी यांचा एक बिझनेस असतो, तो बिझनेस सोडून त्याला येणं शक्य नसतं. परंतु त्यांनी आता ह्यावेळेस असं आव्हान केलं आहे की फक्त तुम्ही दोन दिवस द्या माझ्यासाठी, माझ्यासाठी फक्त दोन दिवस द्या, ते मुंबईला जातील तर मुंबईला सोडायला या आणि दुसऱ्या दिवशी परत या. बाकीचे मग बाकीचे जे लोक आहेत ते जो मराठा समाज आहे ते येतील. ह्या लोकांचा व्यवसाय असतो, नोकरी असतो, डॉक्टर असतो, ते सोडून येता येत नाही. त्या त्याला प्राधान्य देणं हे प्रत्येक प्रत्येकाचं कर्तव्य.
तर दोन दिवसाचा जो निर्णय तो याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा असं तुम्हाला वाटतं का? कारण जो काही पाच सात दिवसाचा किंवा आठ दहा दिवसाचा प्रवास आणि त्यामध्ये होणारी हॅरेसमेंट या सगळ्या गोष्टींना कटछाट करून दोन दिवसात तिथं पोहोचायचं आणि हवं ते अपेक्षित यश मिळवायचं, याच्या मागचं हे गणित आहे का?
हा, तर त्या पूर्णच लोकांनी पूर्णच लोकांना त्यांनी त्यांची काही वाहनं वगैरे असतील, ते सर्व कुटुंब असतील, त्यांनी तिथं यायचं एक दोन दिवसाकरता आणि ते तसं होणार आहे.
काय वाटतं?
ते लोक येतील सुद्धा.
मुंबई मोर्चाची घोषणा झाली की लगेच काही जणांकडून विरोध सुद्धा होतो, काय सांगाल?
ते नेहमीप्रमाणे त्यांचा विरोध करायचं कामच आहे ना. ते विरोध करतात, ते ते तोंड घशी पडतात, पुन्हा बोलतात. आता ह्या विरोधकांनी सगळ्यांनी मान्य केलं की दादांनी सत्तावन्न लाख नोंदी काढल्यात आणि दोन कोटी मराठा समाज आरक्षणामध्ये गेलाय. आणि आता मग काय राहिलं? आता राहिलेला तर जाणारच आहे आणि ते तोंड घशी पुन्हा पडणारच आहे. कारण त्यांना जर विरोध नाही केला तर ते विरोध कोण म्हणणार त्याला? तोंड घशी ते पडतात नेहमी, ते त्यांचं उघड सगळं महाराष्ट्र पाहतोय त्यांना.
आता मागच्या वेळेस जेव्हा मुंबईला मोर्चा केला तेव्हा सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं होतं, तर त्याचा कसा फायदा होत नाही?
त्याचा फायदाच होत नाही ना आपल्याला ते, आणि ती मागणी पण नाही. जे दहा टक्के पंधरा टक्के आतापर्यंत देत आले ती मागणी नाही आहे, ती मागणी टिकत नाही. हे आतापर्यंतचा दहा वीस वर्षाचा इतिहास आहे. आणि आपल्या ओबीसीमध्ये जे आपलं मराठ्याचं आरक्षण आहे हेच खरं आरक्षण आहे आणि हे टिकणार आहे, हे कायद्यामधलं आहे आणि हे मराठा समाजाला पूर्वीपासून लागू होतं. परंतु काही जो राहिलेला जो समाज आहे त्याच्यासाठी जो सरसकटचा जो विषय आहे तो तो विषय आहे आणि तो सरसकटचा विषय आता दादा मुंबईला जाऊन ते घेणारच आहेत आणि म्हणून हा विषय महत्त्वाचा आहे. दहा बारा टक्के दहा टक्के हे न टिकणारं आरक्षण आहे, ते आम्हाला नको आहे. दादांनी त्याच्यावर दोन तीन वेळेस प्रेस घेतलेली, ते आम्हाला नको आहे. ते
पण काही जण म्हणतात की सरसकट आणि सगळे सोयरे या दोन गोष्टी कुठेतरी मान्य होऊ शकत.
सरसकट सरसकट हे कायद्यामध्ये शब्द बसत नाही, कोर्टामध्ये ते टिकत नाही. म्हणून वाशीला चोवीस सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला जो जी आर काढलाय त्या जी आर काढायच्या वेळेस रात्री अभ्यास झालाय, मोठमोठे लोक होते, वकील होते, विधिज्ञ होते, स सचिव होते, हे सगळे लोक होते आणि सगळ्यांनी मिळून तो तिथं सगळे सोयरेच्या ऐवजी आपल्या सरसकटच्या ऐवजी सगळे सोयरे टाकले. सगळे सोयरे हा शब्द बसतोय आणि तो रक्ताच्या नात्यातला विषय येतो आणि त्याच्या आधारे जर तो शब्द टाकला आणि त्याची जर अंमलबजावणी झाली तर सरसकट समाजाला ते लागू होतं आणि म्हणून तो शब्द
तेवढा एक शब्द आणि ती मागणी पूर्ण झाली तर ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळून जातात का? प्रश्न सुटतो का?
बिलकुल बिलकुल मिळणार आहेत, बिलकुल त्याच्यामुळं उत्तरं मिळणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला?
आणि राहिले साहिले जे गॅजेट आहे, दादांनी आजच्या प्रेसमध्ये सांगितलं की आरक्षण मराठा समाजाला लागू करायचं आहे, त्याच्यासाठी पुरावे पाहिजेत. मग सत्तावीस लाख नोंदी हे आमच्या मराठा समाजाला आमच्या भाऊ बंधकाला मिळालेत, ते एक पुरावा आहे. आणि हैदराबादचं गॅजेट तो एक पुरावा आहे. इथं इकडचे सातारा गॅजेट, मुंबईचे गॅजेट हे शासनाच्या पूर्वीचे नोंदी असलेले, कुणबी नोंदी असलेले हे एक पुरावे. आणि ह्या सर्वाच्या आधारे आता त्यांनी सगळ्या आमदारांना फोन केलेत आणि त्यांनी ते ठराव घ्यायला हरकत नाही, ते कोर्टामध्ये टिकणार आहे. आणि नाही टिकलं तर हे तर आहेच ना, ओबीसीच्या मधून द्या, कुणबीमधून टिकणारच आहे. सरसकट जास्तीत जास्त मराठा बांधव कसे घालता येईल ते हे आता मुंबईच्या दौऱ्यामध्ये होणार आहे.